झालेला आहे. त्या कायद्यानुसार शिवरी शिवनेरी आपला जो छत्रपती शिवरायांचा रायगड असेल तो पायथ्यापर्यंत संरक्षित झालेला आहे आणि त्याच नियमान्वये भंडारा आणि भामचंद्र डोंगराची अधिसूचना महाराष्ट्र शासनानं काढलेली आहे आणि ती संविधानिक आहे. आता तुम्हाला माघार घेता येणार नाही. तुम्ही नियमानुसार म्हणत असाल तर आमचं म्हणणं आहे हा नियम तुम्ही का पाहिला नाही? एम I D C आणताना, भूसंपादन करताना तुमचं काम होतं की आम्ही इथे एम I D C आणतोय, एखादं संवेदनशील क्षेत्र, लेणी, पर्वत, सांस्कृतिक जे काय आहे प्राचीन आपलं वैभव ते बाधित तरी होणार नाही, हे पाहणं कुणाचं काम होतं? एम I D सीचं काम होतं. ते त्यांनी पाहिलेलं नाही आणि हे आम्ही आम्ही आमच्या भूमिकेवरती ठाम आहोत हे त्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला माहीत असेल म्हणून सांगतो की एम I D सीचे पत्र आज सांस्कृतिक विभागाकडे काय आहे की अजूनही सांस्कृतिक विभागानं निर्णय घेणं आवश्यक आहे. म्हणजे यांना माहीत आहे आम्ही चुकलेलो आहोत, भूसंपादन करताना चुकलेलो आहोत. भामचंद्र डोंगराची पायथ्याची शंभर मीटर जी अतिसंरक्षित जागा आहे तीनशे फुटापर्यंत, भंडारा डोंगराची जी पायथ्याची अतिसंरक्षित जागा आहे तीनशे फुटापर्यंत. आता भंडाऱ्यात काय तेवढं अतिक्रमण बिल्डरांचं व्यावसायिकांचं नाही, पण भामचंद्रात प्रचंड झालेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर प्रोजेक्ट आज आलेला आहे, त्यात तुम्ही पाहाल की प्रचंड प्रमाणात तोडफोड केलेली आहे. बिल्डरांनी सुद्धा अधूनमधून तोडून चालूच असतं. हे असं जर चालू राहिलं तर तो पर्वत खंडित व्हायला वेळ लागणार नाही आणि पुढच्या भविष्याला हा अखंड वारसा आपल्याला देता येणार नाही. तिथली शांती, तिथला एकांत, ते ज्याला आपण चिंतनपीठ म्हणतो, महाराजांचं साधनाभूमी म्हणतो, ती जशीच्या तशी राहावी ही एकच भूमिका घेऊन मी लढत आहे सातत्यानं. हे आपल्याला कल्पना आहे. दोन हजार सातपासून हा संघर्ष सुरू आहे आणि शासनालाही माहीत आहे. शासन का तोंड उघडत नाही? शासनाला माहीत आहे आपल्या काही चुका धोरणात्मक झालेल्या आहेत. आणि मधुसूदन महाराज आता ज्यावेळी दोन हजार अठराला अहवाल पाठवला गेला जिल्हाधिकार्यालयातून संयुक्त पाहणीचा वगैरे आंदोलनाचा रिपोर्ट गेलेला आहे की मधुसूदन महाराज आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत. आपल्या भूमिकेवरती ठाम म्हणजे मी माझ्या भूमिकेवरती म्हणण्याच्या ऐवजी त्यांना कळून चुकलेला आहे. संविधानिक भूमिका मधुसूदन महाराजांनी घेतलेली आणि त्या संविधानिक भूमिकेवरती मधुसूदन महाराज ठाम आहेत. त्यांच्या मागण्या ह्या संविधानिक आहेत आणि याचा निर्णय शासन स्तरावरतीच होऊ शकतो अशा प्रकारचा जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त सगळ्यांचाच रिपोर्ट अहवाल वरती गेलेला आहे. त्यामुळं आता आपण इथे किती जरी आंदोलनं केली, जिल्हाधिकारी कार्यालय असो कुठे असो, तर ते सरळ काय म्हणणार, आम्ही वरिष्ठांना कळवतो. की म्हणून मी खाली आंदोलन करायचं बंद केलेलं आहे, कारण अहवाल सत्तर पाण्यात सविस्तर लिहिलेला आहे. आता एकच पर्याय आहे की आझाद मैदानामध्ये हा जो विरोध आहे, संतभूमीला जी तोडफोड होत आहे ती थांबवण्यासाठी आपल्याला विरोध करावाच लागेल. त्यामुळे विद्रोह करावा लागेल. विद्रोह केल्याशिवाय, जसं दादांचं एक वचन मला आठवतं, त्यांनी साध नावाची संस्था स्थापन करायचं त्यांनी मनात आणलं होतं, साध. तसं तुकोबारायांच्या गाथ्यातला शब्द आहे साध. साधावीत जातो तुका, ते नामासाठी आठ तास आहे. साधावीत जातो तुका, नाम घेता राहू नका. पण मी सुद्धा आता साधावीत निघालेला आहे. महाराष्ट्र किती प्रतिसाद देतो ह्या आंदोलनात, ही एक परीक्षा आहे, ही एक घडी अशी आहे, ही क्षण असा आहे हा संघर्षाचा एक परीक्षा आहे.
हरिभक्तपरायण कीर्तनकारांची परीक्षा आहे, प्रवचनकारांची परीक्षा आहे, वारकऱ्यांची परीक्षा आणि शासनाची परीक्षा आहे. मी माझ्या भूमिकेवरून तसूभर सुद्धा ढळणार नाही. भगवंतांनी सांगितले, मा मनस्मर युद्धच, माझं स्मरण करा आणि लढत राहा, जय पराजय माझ्यावरती सोपून दे. जर मी महाराजांचा निष्ठावंत तुकोबारायांचा भक्त असेल, जसा अर्जुन होता कृष्णाचा भक्त, मी निष्ठावंत भक्त असेल तुकोबारायांचा, तर जसं कृष्ण म्हणतात, यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवा आणि तिर्मतिर्मम. सत असत विवेक करणारी बुद्धी निर्णय देते कृष्णाची की विजय होणार, कृष्णा म्हणजे अर्जुनाचाच होणार. तसं माझी सद आणि असद विवेक करणारी बुद्धी देते की निर्णय होणार, संत भूमीचाच विजय होणार, मधुसूदन पाटलाचा विजय नाही, माझी ही भूमिका नाही, तर ही सगळी संतांचा जतन करा, जतन करा. जसं तुकोबाराय म्हणतात, घालू पाहे हे वार, घाला घालू पाहत आहेत संत भूमीवरती राज्यकर्ते, बिल्डर, व्यावसायिक, तर त्या सगळ्यांच्या तावडीतून जर आपल्याला संतभूमी वाचवायची असेल तर उद्या संघर्ष करून आपला विरोध दाखवल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. म्हणून आपण थांबू.